नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अर्थात हा व्हिडिओ आहे काल युक्रेनचे सर्वेश, सध्या तर मी त्यांना निवडलेले कोणी पंतप्रधान अध्यक्ष वगैरे म्हणायला तयार नाही, ते व्लादिमीर झेलेन्स्की वॉशिंग्टन डीसी ला आलेले होते. याच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये मार्को रुबिओ हे परराष्ट्र सचिव अमेरिकेचे तिथे गेले आणि त्यांनी त्यांना कराराची प्रत दिली आणि ह्याच्यावरती स्वाक्षरी करा म्हणून सल्ला दिलेला होता. प्राप्त परिस्थितीमध्ये युक्रेनच्या समोरचा एक अत्यंत सन्मानपूर्वक असलेला आणि त्यांचा गौरव राखला जाईल असा हा करार अमेरिकेने त्यांना देऊ केलेला आहे. झेलेन्स्की जेव्हा वॉशिंग्टन डीसी ला येणार म्हणून दोन दिवस खबरा होत्या त्यावेळेला ते करारावरती सही कितपत करतील ह्याच्यावर शंका व्यक्त केली जात होती आणि नेमकं तसंच घडलं. आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे, पण अनेकांनी त्याच्यामधली जी चकमक झाली तेवढाच व्हिडिओ बघितलेला आहे. पूर्ण सेहेचाळीस मिनिटांचा व्हिडिओ जो आहे, पूर्ण कॉन्फरन्स जी आहे ती पूर्ण बघावी अशी मी तुम्हाला विनंती करते, कारण त्याच्यामधून तुम्हाला इतर अनेक दुवे, क्लूज मिळू शकतील. एक सगळ्यांसाठी विनंती आहे की ज्यांना असं वाटतंय की ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प नावाचा इसम हा माथेफिरू आहे, तो अरेरावी करतो, हुकुमशाही वृत्तीने वागणारा इसम आहे, बाईलवेडा आहे आणि अशा मदोन्मत्त असा तो जो राक्षस आहे, तो हिटलर आहे, जो मानव वंशाची हत्या करायला निघालेला आहे, अशी वर्णनं आणि एकंदरीतच ट्रम्प हा चू वर्गात मोडणारा इसम आहे अशी ज्यांची ठाम समजूत असेल किंवा तशी समजूत त्यांची बनू घातली असेल तर त्यांनी हा व्हिडिओ बघण्याची तसदी अजिबात घेऊ नये, कारण त्यांच्या वेळेचा अपव्यय होईल. त्यांना जर का आपलं मत बदलावं असं वाटत असेल किंवा दुसरी बाजू ऐकण्याची त्यांची मनस्थिती असेल तर त्यांनी हा व्हिडिओ जरूर ऐकावा. जे हा व्हिडिओ ऐकतायत त्यांना जर का तो आवडला तर तुम्ही ती लिंक शेअर करा आणि व्हिडिओला लाईक मात्र जरूर करा अशी विनंती करते. ही मीटिंग जी झाली ती अर्थातच खुल्या वातावरणामध्ये, प्रत्यक्ष ओव्हल ऑफिसमध्ये दोन्ही नेते बसलेले होते. एका बाजूला उपराष्ट्रपती जे डी व्हॅन्स बसलेले होते, उर्वरित पत्रकार बसलेले होते. त्यांच्यासमोर, सर्व पत्रकारांच्या समोर खुली चर्चा ठेवण्यात आली. आता चर्चा हा जो शब्द आहे ना, त्याच्यावर माझा आक्षेप आहे. चर्चा म्हणजे कशी असते मित्रांनो, जेव्हा त्यांना एक कराराची प्रत दिली गेली आणि त्यांना वॉशिंग्टन डीसीला आपण या म्हणून सांगितलं, याच्यावर स्वाक्षरी करा, आणि ती त्यांनी स्वीकारून ते इथे आले. त्याच्यानंतर चर्चेमध्ये काय असू शकतं की ते सांगू शकतात की रशियानी ह्या दहा अटी घातलेल्या आहेत, या दहा अटी आम्हाला मान्य नाहीत आणि त्याचं कारण हे हे असं आहे. पण हे जर का ह्याच्यामध्ये ह्या आमची बाजू जर का अशा पद्धतीने ऐकली गेली आणि ही कलम जर का अशी बदलली तर आम्ही कदाचित करारासाठी तयार होऊ, ह्याला चर्चा म्हणतात. मग दहा मधली बाबा सात आम्हाला थेट मान्य आहे, ही तीन आम्हाला अजिबात मान्य नाहीत, हे आम्ही ऍक्सेप्ट करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. ह्या सगळ्याला मी चर्चा म्हणते. तिथे जे काही झालं व्हाईट हाऊसमध्ये त्याला चर्चा म्हणत नसतात. तुम्ही बघितलं असेल, तुम्ही सेहेचाळीस मिनिटांचा पूर्ण व्हिडिओ बघा, एक लक्षात येईल तुमच्या की ट्रम्प यांनी अत्यंत संयमपूर्ण अशी सुरुवात केली, झेलेन्स्कींचं कौतुक केलं, त्यांच्या देशाला ज्या सगळ्या हाल अपेष्टा भोगाव्या लागल्या त्याचं त्यांनी मुद्दाम उल्लेख केला आणि या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये युक्रेनकडे कोणतीही कारण नाहीत युद्ध जिंकण्यासाठी, ज्याला आपण म्हणतो ना हुकमाचा पत्ता तुमच्याकडे जर का काही असेल तर तो युक्रेनकडे नाही, त्यांच्याकडे ना शस्त्रास्त्र आहे, त्यांचं सैन्य सगळं नामशेष झालेलं आहे. आजच्या घडीला मी इतर ठिकाणी सांगितलं त्यानुसार सोळा वर्षाच्या पोराची सुद्धा कॉन्स्क्रिप्शन करायला पाहिजे, त्याला काय म्हणतात मॅन्डेटरी रिक्रुटमेंट, लष्करामध्ये भरती केली जावी म्हणून प्रस्ताव पुढे दिले जात आहेत. वीस ते पंचवीस लाख युक्रेनियन परागंदा झालेले आहेत, त्यांना आपल्या देशामध्ये राहण्याची गॅरंटी नाही, आपण जीवित राहू ह्याची गॅरंटी नाही, त्यांना पोलंड आणि इतर देशांमध्ये आश्रय घ्यावा लागलेला आहे. अशा अवस्थेमधला युक्रेन आहे. त्या खुद्द झेलेन्स्कींनी त्या चर्चेमध्ये कबुली दिलेली तुम्ही बघितली असेल. डोनाल्ड ट्रम्प त्यांना म्हणाले की जर का अमेरिका तुमच्या मागे उभी नसती आणि अमेरिकेने शस्त्रास्त्र पुरवली नसती तर हे युद्ध दोन आठवडे सुद्धा चाललं नसतं. त्यावर झेलेन्स्की काय म्हणाले? झेलेन्स्की म्हणाले, अहो दोन दिवस चाललं नसतं. इतकी ज्या माणसाला या वस्तुस्थितीची जाण आहे त्यांनी कसं वागावं हा प्रश्न आहे. रणभूमीवरती रोजच्या रोज माणसं मारली जात आहेत आणि त्या त्याची जबाबदारी आपल्या शिरावर आहे असं जो नेता मानतो त्याचं हे वर, वर्तन नाही, त्याचं हे वर्तन नाहीये. ज्या पद्धतीने झेलेन्स्की वागले आणि जेडी व्हॅन्स यांनी त्यांना एक साधी विनंती केली की अमेरिकेने तुम्हाला एवढी मदत पाठवली, केवळ शस्त्रास्त्र पाठवलेली नाहीयेत मित्रांनो, ती शस्त्रास्त्र चालवण्यासाठी लागणारे लष्करी तज्ज्ञ अमेरिकेने तिथे नेऊन ठेवलेले आहेत आणि ते युक्रेनमध्ये कार्यरत आहेत. ह्याचा कुठे फारसा उल्लेख केला जात नाही. ही जी अमेरिकेने दिलेली मदत आहे तिच्याबाबत तुम्ही कृतज्ञता व्यक्त कराल का, thank you म्हणाल का, असा प्रश्न जेडी व्हॅन्सनी विचारला. पण ह्या इस्माला thank you नाही म्हणा असं वाटलं.
तो thank you म्हणाला असता तर तो त्या एवढंही म्हणू शकला असता की मी बायडेन राजवटीला thank you म्हणतो, असं म्हणलं असता तरी चाललं असतं. चित्र काय उभं राहिलंय, त्यांना thank you ही म्हणायचं नाहीये. आणि या अवस्थेमध्ये ज्यावेळी माणूस मनोवस्थेमध्ये येतो तेव्हा तो करार करण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. झेलेन्स्की यांना मोठी मी चर्चा ऐकते आहे, फेसबुकवरती पोस्ट येत आहेत, मला काही जणांनी विचारणा केली, त्यांना मी एकच प्रश्न विचारते आहे की जर का झेलेन्स्कींना अशा प्रकारे पब्लिक डिस्प्ले नको होता तर त्यांनी सांगायचं होतं की ही अशी जी काय प्रेस कॉन्फरन्स तुम्ही घेताय त्याच्यामध्ये मी सहभागी होणार नाही, चर्चा करायची असेल तर ती शांततेमध्ये एकांतामध्ये करा, तुमची काय चार माणसं माझी चार माणसं बसून आपण बैठक घेऊ, त्याच्यामध्ये आमची बाजू मांड ऐकून घ्या तुम्ही आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घ्या, आमची आमच्या काय अटी आहेत त्या सुद्धा ऐकून घ्या. असं जर का ते म्हणले असते तरी सुद्धा आपण म्हणलो असतो की झेलेन्स्की हे तिथे चर्चा करण्यासाठी पोचले, ते चर्चा करण्यासाठी पोचलेले नव्हते, ते अमेरिकेला अपशकून करायला आलेले होते आणि ट्रम्प यांना ते दाखवून द्यायला आलेले होते की तुम्हाला मी भीक घालत नाही, तुम्हाला मी भीक घालत नाही, तुमची मला भीती नाही, माझा देश हारला तरी बेहत्तर, माणसं मेली तरी बेहत्तर, पण मी हे युद्ध थांबवणार नाही. ही भूमिका घेऊन जेव्हा माणूस तिथे येतो त्यावेळी तिथे समेटाची गरज नसते. आता ह्याच्यामध्ये दोन महत्वाच्या बातम्या आलेल्या आहेत की हा सगळा ते महानाट्य घडलं त्याच्यानंतर झेलेन्स्की रागारागामध्ये व्हाईट हाऊसमधून बाहेर पडले, पण साधारणपणे त्याच्यानंतर अमेरिकेच्या दुपारी दीड वाजता ट्रम्प यांनी एक ट्विट जाहीर केलं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की झेलेन्स्की मनोवस्थेमध्ये नाहीयेत, त्यांना शांतता करार करावा असं मनापासून वाटत नाहीये, त्याच्यामुळे मी हे सगळं वर्तन जे काही घडलं ते नकारार्थी आहे असं गृहीत धरतो. ह्याच्यानंतर चर्चा आजच्या फेरीची थांबलेली आहे, त्यांना जेव्हा वाटेल की शांतता प्रस्थापित करावी तेव्हा त्यांनी परत यावं आणि आम्ही त्यांचं स्वागत करू, असं ट्विट आलं. त्यानंतर ट्रम्प यांनी त्यांचा विकेंड असतो, विकेंडला ते त्यांच्या स्वतःच्या घरी मार्लागो फ्लॉरिडामध्ये निघून जातात, तेव्हा ते तिथे <laughs> विमानात जात असताना काही वार्ताहरांनी त्यांना पुन्हा थांबवलं. तेव्हा झेलेन्स्की यांनी केलेला उल्लेख अगदी विशिष्ट महत्वाचा आहे. त्याच्यात ते म्हणाले की हो, ते तसे निघून तर गेले, त्यानंतर त्यांनी निरोप पाठवला मी सही करायला तयार आहे म्हणून, पण मला काही ते खरं वाटलं नाही आणि मी सध्या तरी त्याला विराम दिलाय असं म्हणून ट्रम्प हे आपल्या विमानाकडे निघून जाताना त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल. तर याचा अर्थ असा की तावा तावानी सगळी चर्चा झाली अमेरिकेवरती, यथेच्छ लाखोली व्हायची हा सगळा तो वेस्टर्न लिबरल्सचा जो एकंदरीत प्रघात आहे त्यानुसार ते वागले खरे, पण नंतर कुठेतरी मनामध्ये किंवा कोणतरी एक मी म्हणते ना मागे बसलेला आहे, त्यांनी टिचकी मारली असेल की अरे बाबा जा आणि काय सही कर एकदा, तशी सही करायला <laughs> गेले पण असतील, तोवर ते ट्रम्प यांनी आपला विचार बदललेला होता. तेव्हा हे का घडलं असं लोक विचारतायत. आणि त्याच्या मागचं दुसरं एक महत्वाचं कारण असं सांगितलं, जे मी गेले दहा दिवस म्हणजे मार्को रुबिओ युक्रेनमध्ये गेले आणि ही कराराची प्रत त्यांना देऊन आले, त्याच्यापासूनच ह्या बातम्या इंटरनेटवरती यायला लागलेल्या आहेत की झेलेन्स्की आहेत ना ते अशा प्रकारे ते जे रेअर अर्थ्स जे म्हटलं आपण दुर्मिळ अत्यंत जी खनिज आहेत त्यांच्या भूमीमध्ये ती आम्हाला द्या, आम्ही पाचशे बिलियन डॉलरचा त्याच्यातून व्यापार करू आणि आमचा खर्च जो आहे तो वळता करून घेऊ, अशी जी ट्रम्पनी त्यांना ऑफर दिली ती ऑफर झेलेन्स्की घेऊ शकत नाहीत, कारण हा सगळा जो साठा आहे तो त्यांनी अगोदरच ब्रिटनला विकलेला आहे आणि ब्रिटन सोबत त्यांचा शंभर वर्षाचा करार झालेला आहे. अशा बातम्या येत होत्या, त्याचे काही डिटेल सुद्धा काही साईट्सने दिलेले आहेत. ही बातमी जर का बघितली आणि ते जर का मूळ असेल त्याच्या त्यांच्या नकाराच्या मागे, तर मात्र परिस्थिती निश्चित गंभीर आहे. झेलेन्स्की यांच्या दोन दिवस अगोदरच स्टार्मर तिकडे येऊन गेले, कियर स्टार्मर, आणि त्यांनी त्यांना ट्रम्पने ऐकवलं की तुम्हाला तुमचे पैसे परत मिळणार आहेत, आम्हाला परत मिळण्याची काही अजून तजवीज झालेली नाहीये. तेव्हा स्टार्मर यांनी तत्परतेने उत्तर दिलं की नाही नाही आमचेही पैसे आम्हाला परत मिळणार नाहीयेत. तेव्हा स्टार्मर हे धादांत खोटं बोलत असावेत असा जो अंदाज व्यक्त केला जातोय तोही कदाचित खरा निघण्याची शक्यता आहे. तेव्हा हे सगळं नाटक करण्यासाठी म्हणून झेलेन्स्की तिथे पोचले की आयत्या वेळेला करार करण्यासाठी आले आणि मनाचा ताबा सुटला, ढासळला, म्हणून तिथून तावातावानी बाहेर पडले आणि पुन्हा एकदा मग करारावरती सह्या करायला तयार झाले. असं जर का घडलं असेल तर ती अपरिपक्व नेतृत्वाची निशाणी आहे. जसा भारतामध्ये पप्पू आहे, त्यांना काहीच कळत नाही, त्यांनी चीन सोबत एक गुप्त करार केलेला आहे आणि तो गुप्त करार काय आहे, सह्या करताना तर तुम्ही फोटो बघितलाय ना, पप्पू बसलाय, त्याच्या शेजारी एक चीनी अधिकारी बसलाय, मागे शी जिनपिंग उभे आहेत, एका बाजूला आपले ते आनंद कोण ते शर्मा ते उभे आहेत आणि मागे सोनियाजी त्यांच्या मातोश्री उभ्या आहेत आणि ह्या सगळ्या वातावरणाचा एक फोटो आणि त्याच्यामध्ये पप्पू सही करतोय. ती काय सही केली बाबा, तो एमओयू काय आहे ते आजपर्यंत आपल्याला कळलंय का? ते जसं कळलं नाही तसं या युरोपाच्या पप्पूनी कियर स्टार्मरशी काय करार केला, म्हणजे ब्रिटनशी, स्टार्मर असं नाही म्हणत, त्यांच्याशी काय करार केलेला आहे हे जर का अद्याप गुलदस्तात असेल तर ते सुद्धा बाहेर पडण्याची शक्यता आहे. अखेर ट्रम्प ही सगळी जी उचापती करतायत ती का करतायत हा प्रश्न येतो आणि त्यांना खरोखरच शांतता हवी आहे का?
ते तोंडाने तर सांगतायत की मला तिथे शांतता प्रस्थापित करायची आहे आणि म्हणून मी रशियाशी बोलणं केलं, रशियाने त्यांच्या अटी दिलेल्या आहेत. तर अपेक्षित आहे की कोणी एक देश तुमच्याशी जर का मध्यस्थी करायला बघत असेल तर त्याच्याशी आपण सहकार्य करावं. पण झेलेन्स्की हे युद्ध चालू ठेवण्यासाठी तिकडे आलेले होते, ते शांतता करार करण्यासाठी न युद्धबंदी करण्यासाठी आलेले नव्हते, हे अगदी स्पष्ट झालेलं आहे. तेव्हा ते त्यांच्या मार्गाने आता जातील आणि ते त्यांच्या मार्गाने परत सुद्धा येतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.